आमचं म्हणणं काय, आम्हाला हौस एखाद्या मराठी पिक्चरला काम केल्यावर आणि आपण दिसल का म्हणायचो. कला तिथवर पोचल ना माणसा पाहतो. पैशाचा आम्ही विचारच कवा केला नाही म्हणून गरिबीत आहे अजून बी. त्या सुभाष सरांनी त्या टायमाला पन्नास साठ हजार रुपये दिलं न ठरवता. बाबा महाराज सातारकरांची ज्ञानेश्वरी मागं ठेवून बहिणीची पितळी कॅसेट पुढे आघाडीवर शाहीर नंदकुमार पाटोळे अशी बातमी लागली होती. माझ्या तोंडावर हातपाया म्हाताऱ्या फिरवायच्या, कसा आईच्या पोटात राहिला होता रे बाबा म्हणायची, किती हसवतोय किती हसलो आम्ही, भूकसुद्धा आमची जाते अशी तिथं म्हणत होती. जेव्हा ही हसायला लागली मी त्यांना बोलायचो आणि इकडं हसायचे. मी आमच्या भावाकडे बघतच नव्हतो. यांना त्यांना वाटायचं एवढा मोठा त्यांनी समजला आणि उकरंड्यावर गाढवाव आणि लोळत पडल्यावर त्या हातुरणावर पडलाय असं त्यांची कल्पना मी जाणून घेतलंय. म्हणून मला लोकांची आवड मला डोक्यावर फार घेतला त्या पितळीच्या कॅसेटपासून. आणि मी आज बोललेलो शब्द उद्या वापरत नाही स्टेजवर. मी बसलो का नवीनच गाणं बोलणार, नवीनच कार्यक्रमात काहीतरी करून दावणार. आणि मला बी अशा अनेक धनवान माणसांनी महाराष्ट्रातल्या लय सहकार्य केले या गोष्टीत. माझे चॅनल Youtube चालू झालं, कंपनीला रेकॉर्डिंग झाल्यावर माझा फायदा झाला. नंतर मला यूट्यूबमध्ये पैसे पाणी मिळायला लागलं. मध्ये कोविड काळामध्ये काही संकट कलावंतावर आलं.
नाही नाही, हे आता अलीकडे झालं, पण ज्यावेळेस तुम्ही हे अं, प्रयोग अं, चालू केले बहिणीची पुतळी, त्या त्या काळामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने पैसे मिळाले?
हो, सुमित कंपनीकडून मिळालं. सुमित कंपनीमध्ये रेकॉर्डिंग पहिलं झालं. पण त्या सुमित कंपनीचे सुभाष परदेशी मालक निर्माता, त्यांचा स्टुडिओ तिथं मला नेलं कलाकारांनी. आणि ती म्हणली तुम्ही कार्यक्रम जर आमच्यात केला तर तुम्हाला आम्ही पैसे देणार नाही, त्याचा खर्च आम्ही करू, असं कंपनी म्हणली.
आमचं म्हणणं काय, आम्हाला हौस एखाद्या मराठी पिक्चरला काम केल्यावर आणि आपण दिसल लोक म्हणायचो, कला तिथवर पोचल ना माणसा पाहतो. पैशाचा आम्ही विचारच कवा केला नाही म्हणून गरिबीत आहे अजून बी. मग ती आम्हाला म्हणले करणार कार्यक्रम करतो. रेकॉर्डिंग झाली. रेकॉर्डिंग झाल्यावर जी मागणी जी कॅसेटला झाली, ब्लॉक न मिळेना कॅसेट, इतकं ब्लॉक व्हायला लागलं की त्या कॅसेटला मर्यादाच राहिली ना. मग सर्व कंपनीनं निमंत्रण बोलायला, मग त्या सुभाष सरांनी त्या टायमाला पन्नास साठ हजार रुपये दिलं न ठरवता, बोली नसताना कलाकाराला खर्च म्हणून. मग त्यातून पुढं सरकायला सुरुवात केली दुसऱ्या कंपनी यायच्या. मग त्या कंपनीला म्हणलो का नाही, त्यांनी किती दिलं, मग त्यांनी साठ हजार दिलेलं असलं तर मी यांना लाख रुपये दिलं म्हणलं का, दिलंच म्हणायचे. त्यांना कळून आलं की या व्यक्तीचं कला चालती कॅसेट, म्हणून अशातनं मला इन्कम मिळायला लागला
कॅसेटची किंमत काय होती त्यावेळेस? आणि ते विकाय
तेरा बारा अकरा रुपयेपासून.
आणि मग ते ब्लॅकने विकलं जायचं का?
मग पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये अठरा वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर बाबा महाराज सातारकरांची ज्ञानेश्वरी मागं ठेवून बहिणीची पितळी कॅसेट पुढे आघाडीवर शाहीर नंदकुमार पाटोळे अशी बातमी लागली होती. मग लोक आषाढी वारीत भेटायला आली. सुमित कंपनीचा मालक पुन्हा ते गोदावरी मुंडे, लक्ष्मण पापरकर आपले पंढरपूरचे माजी नगरसेवक नगराध्यक्ष, त्यांच्यापाशी आले. तेव्हा ननवरे सर होतं त्यांचं डीलर म्हणून, बाळकासट होतं डीलर म्हणून. त्यांनी विचारलं हा माणूस कुठं राहतो, त्यांनी सांगितलं आमच्या संबंधात असते. माझा सत्कार झाला कंपनीकडून. आता किसं पूर्वी घडत होतं, पण पूर्वी ऐकत होती माणसं. आता कसं आहे, कार्यक्रमाला कलाकार येता येणारे, तुमचा काय बी तिकडं हो कार्यक्रम हो नाही तर न हो, आमचे ठरलेले दोन रुपये आम्हाला देणे. आता किस कलाकार ऐकून घेत नाही ते.
हम्म.
<coughs> पहिलं कसं होतं, कलाकार सर्वाच दहाच होईल, एकाच होईल की दहाच होईल, दहाच होईल ती समध्याच होईल, गोळ्या मेळ्यानंच आम्ही राहायचो ना.
हम्म.
आणि येईल ती तवा नाईट नव्हती, पगार नव्हता, येईल ती वाटून घ्यायचो, दोन दोन रुपये येऊ द्या, समाधान आम्हाला असं आहे.
आता ही हे इमानानं फिरायची वेळ आली पण
आता तसं नाही. मालकाला राहू द्या न राहू द्या, पण आमचं ठरलेलं द्या, तुम्हाला फोन न येऊ द्या न येऊ द्या, हे असलं चालू झालं.
हा आता नाही तसं.
आणि आता म्हणजे कलावंताचं, खऱ्या कलावंताचं काय राहिलं नाही. आता सगळे बोगस निघाले. ती जी खरे कलावंत होती ती मागच पडली ती. हां, आता नाही त्या कलावंताला मानधन चालू झाली. आणि जी कलाकार आहे ती मेन कलावंत, त्यांना अजून काय रुपयासुद्धा नाही, नुसती पळापळी चालू. प्रत्येक वर्षी दुसरी कागद द्या, प्रत्येक वर्षी दुसरी कागद द्या. या कागदावरच महाग झाले कलाकार. दोन चार हजार रुपये त्याला खर्च करायचा, ती कागदपत्र जोडायची, न्यायची, ती तशी त्यांनी मागं फेकायची, पुन्हा अजून दुसरी द्या. ही असं परिस्थिती होऊन बसली कलाकाराची.
आणि जास्त
आणि ज्याला काय बोर्ड कळत नाही त्याला मात्र चालू आहे पाच हजार दहा हजार. हं?
जास्त सोलापूर जिल्ह्यातच दुर्लक्ष आहे कलावंतावर.
हां, दुर्लक्ष चालू आहे.
आणि त्यातनं खऱ्या बाबतीत आम्ही दोघंच वगळलोय आणि आम्ही तर कलाकाराचं शिक्षक आहे.
आम्हालाच काय नाही, आम्ही नुसत्या फायली जोडून देतोय,
धुणं भांडी करणारी माणसं कलाकार म्हणून पगारी घेते ती आमच्या देखत, पण आम्ही सांगत नाही का त्याच्या अनात माती कालवायची.
त्याच्या नशिबात नाही तर.
शासनाने माणूस नेमलेला त्यांनी चौकशी करायची. आमच्या मुलाखती घ्याव्या, तुम्ही काय कला करताय,
हां.
आम्ही करून दाखवतो की येतंय ती.